नमस्कार, दीप न्यूज मध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. मरणानंतरही यातना, रस्त्याअभावी मृतदेह नेताना नातेवाईकांची कसरत. तात्काळ रस्ता करा अन्यथा अधिकाऱ्यांना कार्यालयात बसू देणार नाही, वैभव खेडेकर. राजापुरात तिसरीतील चिमुरडीवर अत्याचार, परिसरात संताप व्यक्त. रोटरी स्कूलची माजी विद्यार्थिनी ऋतिका महाडिक झाली सी ए उत्तीर्ण. ज्ञानदीपच्या विशेष ग्रामीण पुनर्रचना निवासी शिबिराला जांभुर्डे मनवळवाडी येथे प्रारंभ. सविस्तर वृत्त. खेडतळे मार्गावर गुरुवारी कारच्या धडकेत ठार झालेल्या एकवीस वर्षीय प्रदीप ढेबे या दुचाकी स्वाराचा मृतदेह रस्त्याअभावी ग्रामस्थांनी दीड किलोमीटर वाहून नेला. अर्थातच दीड किलोमीटर पायी चालत ग्रामस्थांनी हा मृतदेह नेला असल्यामुळे मरणानंतरही या मृतदेहाला यातना सहन कराव्या लागल्या असं नागरिकांचं म्हणणं आहे. प्रदीप प्रकाश ढेबे वय वर्षे एकवीस या दुचाकी स्वाराचा अपघात झाला आणि त्यानंतर उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. हा अपघात गुरुवारी दुपारी साडेबाराच्या सुमारास तळे नजीक घडला. दुचाकी स्वार तळे देऊळवाडी येथून खेडच्या दिशेने येत होता. याच दरम्यान तळेच्या दिशेने जाणाऱ्या कारनं धडक दिल्यानंतर रस्त्यालगतच्या संरक्षक भिंतीवर जाऊन आदळल्यामुळे त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. उपचारासाठी कळंबणी उपजिल्हा रुग्णालयात त्याला दाखल करण्यात आलं. उपचारादरम्यान वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याला मृत घोषित केलं. प्रदीप ढेबे याच्या मृत्यूनंतर मृतदेहाचं शवविच्छेदन करून नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. मात्र त्यानंतर मृतदेह घरी घेऊन जाण्यासाठी करण्यात आलेली रुग्णवाहिका किंजळेतर्फे नातू कळकरवाडी या ठिकाणी येऊन थांबली, कारण पुढील मार्ग खराब असल्यामुळे पायी जाण्याशिवाय त्या ठिकाणी पर्याय नव्हता आणि अखेर ग्रामस्थांनी त्याचा मृतदेह हातात घेऊन तब्बल दीड किलोमीटर पायपीट करत नेला. रस्त्याअभावी येथील ग्रामस्थांना नेहमीच पायपीट करावी लागते. मागील दोन वर्षापासून या रस्त्यासाठी निधी मंजूर झालाय. मात्र ग्रामस्थांना याबाबत विचारणा केली असता त्यांनी सांगितलं की जमीन मालकांनी विरोध केल्यामुळे हे काम रखडलं असून येथील नागरिकांना स्वातंत्र्य प्राप्तीनंतरही रस्त्यासाठी न्याय मागावा लागतोय.
प्रदीप याच्या मृत्यूपूर्वी आठ दिवसापूर्वी याच गावातील एका महिलेला सर्पदंश झाल्यामुळे त्यांनाही उचलून झोळीमधून कळकरायवाडी या ठिकाणी आणावं लागलं. त्यानंतर पुढील उपचारासाठी न्यावं लागलं होतं. या पार्श्वभूमीवर प्रशासनानं किंजळेतर्फे नातू कळकरायवाडी ते धनगरवाडी तसेच वावेतर्फे नातू गायकरवाडी ते ढेबेवाडी हा मार्ग लवकरात लवकर पूर्ण करून धनगर समाजाला न्याय मिळवून द्यावा अशी विनंती ग्रामस्थांनी केली आहे. तरी यावर आता महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमक झाली असून मनसे राज्य सरचिटणीस वैभवजी खेडेकर यांनी तात्काळ रस्ता करा असं म्हणत जो समाजकंटक रस्ता देत नाही त्याची जागा प्रशासनानं सिंगल हँडेड ताब्यात घेऊन तात्काळ रस्ता करावा, अन्यथा प्रशासकीय अधिकाऱ्यांना कार्यालयात बसू देणार नाही असा इशारा यावेळेस दिलाय. पाहूया काय म्हणालेत वैभवजी खेडेकर.
अ, कालची एक अपघाताची बातमी वाचली, ज्याच्यामध्ये आमचा अ, प्रदीप प्रकाश ढेबे हा अपघातामध्ये मृत्युमुखी पडला. एकवीस वर्षाचा तरुण होता आणि तो आपल्यामधून निघून गेला. मृत्यूनंतरही त्याच्या यातना त्याच्यापासून काय त्याला सुटू देत नव्हत्या. मृत्यू झाल्यानंतर त्याच्या नातेवाईकांनी त्याचा मृतदेह ज्यावेळेला घरी न्यायचा विचार केला किंवा घरी न्यायला त्यांनी सुरुवात केली, त्याच वेळेला मी एक व्हिडिओ पाहिला की त्याच्या घरापर्यंत जाण्याचा रस्ता आहे तो या भारताच्या पंच्याहत्तर वर्षाच्या स्वातंत्र्यानंतर देखील झाला नाही. आज त्याचा मृतदेह जवळजवळ दोन ते तीन किलोमीटर चालत नातेवाईकांना घेऊन जावा लागला. ही परिस्थिती आमच्या या मतदारसंघाची आहे. सुदैवाने या ठिकाणी या तालुक्याचे जे तालुका जे नवनिर्वाचित आमदार आहेत, मंत्री आहेत, योगेश दादा कदम, योगेशजी कदम यांनी या रस्त्यासाठी निधी मंजूर केल्याचं मला समजतंय. ही एक चांगली गोष्ट आहे. परंतु काहींनी समाजकंटकांनी हा रस्ता अडवलेला या ठिकाणीची माहिती मिळते. खरं तर माझी प्रशासनाला हात जोडून विनंती आहे की हा वावे ढेबेवाडी धनगरवाडीचा रस्ता आणि किंजळेतर्फे नातू करकरायवाडीचा रस्ता ताबडतोब या ठिकाणी सुरू करावा. ज्या ठिकाणी कोणी हा रस्ता अडवलेला आहे त्या रस्त्याचा ताबा प्रशासन सिंगल हँडेड एक हाती घेऊ शकतं, हा कायदा आहे. आणि प्रशासन जर ह्याच्या जर ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं तर मात्र गाठ महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची आहे. आम्ही ह्या अधिकाऱ्यांना त्यांच्या कार्यालयामध्ये बसू देणार नाही, एवढं मात्र नक्की आहे. त्वरित या सगळ्या प्रकरणाची गंभीर दखल घ्यावी आणि कामाला सुरुवात करावी ही विनंती माझी प्रशासनाला आहे.
संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यात बहुतांश धनगरवाड्या सह्याद्री पर्वतरांगांच्या दऱ्याखोऱ्यात राहत असून स्वातंत्र्याच्या अठ्ठ्याहत्तर वर्षांनंतर अनेक धनगरवाड्या रस्त्यांच्या मूलभूत सुविधांपासून वंचित आहेत. रस्त्याची सोय नसल्यामुळे धनगर समाज आजारी रुग्ण आणि मृत घोषित व्यक्तींना डोलीने प्रवास करावा लागतो आणि ही काही विकसित महाराष्ट्राला शोभादायक गोष्ट नाही. विशेष बाब म्हणजे दापोली विधानसभा मतदारसंघ कार्यक्षेत्रात धनगरवाड्यांची फारच दयनीय अवस्था आहे. स्थानिक लोकप्रतिनिधी विकासाच्या गप्पा मारतायत, अनेक कोटी निधी विकासासाठी आणला आहे असं वारंवार सांगण्यात येत आहे. अनेक कामांची भूमिपूजन देखील झाली आहेत, परंतु प्रत्यक्ष विकास कामे मात्र सुरू झालेलीच नाहीत. सव्वीस बारा दोन हजार चोवीस रोजी खेड तालुका वावे धनगरवाडीतील प्रदीप ढेबे या युवकाचे तळेगावच्या हद्दीत अपघाती निधन झालं. या तरुणाचा मृतदेह वावे धनगरवाडीवर डोलीतून घेऊन जातानाचं दृश्य पाहून संपूर्ण महाराष्ट्र गहिवरला आणि दापोली विधानसभा मतदारसंघाचा विकासाचा खरा चेहरा जनतेनं पाहिला. रत्नागिरी जिल्ह्यातील आणि विशेषतः दापोली विधानसभा मतदारसंघातील धनगरवाड्यांच्या विकासाचे प्रश्न महाराणी अहिल्यादेवी समाज प्रबोधन मंच रत्नागिरी या संघटनेतर्फे सातत्यानं शासन दरबारी मांडण्यात येतात. शासन विकास कामांचे परिपूर्ण प्रस्ताव मांडून घेतं, परंतु निधी काही मिळत नाही. सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात संघटनेनं शासन दरबारी प्रचंड पाठपुरावा करून फक्त खेड तालुक्यातील सदतीस धनगरवाड्यांचे प्रस्ताव वसंतराव नाईक तांडावस्ती सुधार योजनेचे प्रस्ताव पंचायत समिती कार्यालय खेड मार्फत शासनाला सादर करण्यात आले होते. परंतु कामाच्या श्रेयवादावरून अधिकाऱ्यांवर दबाव टाकून धनगरवाड्यांचे तांडा वस्तीचे प्रस्ताव रखडवण्याचं काम रत्नागिरी जिल्ह्यातील काही लोकप्रतिनिधींनी केलंय. रस्त्याअभावी अनेक धनगर समाज बांधव भगिनींना आपला जीव गमवावा लागतोय. याला जबाबदार स्थानिक लोकप्रतिनिधी आणि जिल्ह्याचे पालकमंत्री यांना धरून त्यांच्यावर कायदेशीर गुन्हा नोंद करण्याची तरतूद भारतीय घटनेत असली पाहिजे, तरच मागासवर्गीय बहुजन समाजाला लोकप्रतिनिधी न्याय देतील आणि यासाठी शासनाचं लक्ष वेधण्यासाठी जन आंदोलन करण्यात येईल. खेड तालुक्यातील किंजळे आणि वावे धनगरवाडीला जोडणाऱ्या किंजळेतर्फे नातू कळकराई वाडी आणि धनगरवाडी रस्त्याचं काम सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस पूर्वी सुरू न झाल्यास महाराणी अहिल्यादेवी समाज प्रबोधन मंच रत्नागिरी या संघटनेच्या बॅनरखाली खेड तालुक्यातील हजारो बांधव तहसीलदार कार्यालय खेड समोर आमरण उपोषण आंदोलन करतील असा थेट इशारा सामाजिक कार्यकर्ते रामचंद्र बाबू आखाडे यांनी दिलाय.
राजापुरात एका तिसरीतील विद्यार्थिनीवर लैंगिक अत्याचार झाल्याचा प्रकार उघडकीला आलाय. या प्रकरणी संशयिताविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला अटक करण्यात आली. पारस भिकाजी आडिवरेकर, राजापूर असं संशयिताचं नाव आहे. पोलिसांनी त्याला अटक करून न्यायालयासमोर हजर केलं असता न्यायालयानं तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. या घटनेनं संपूर्ण तालुक्यातून संताप व्यक्त होतोय. इयत्ता तिसरीमध्ये शिकणाऱ्या चिमुरडीवर तिच्याच परिसरात राहणाऱ्या एका नराधमानं अत्याचार केले. मुलीवर झालेल्या अत्याचारामुळे तिची प्रकृती बिघडल्यावर प्रथम सरकारी आरोग्य उपकेंद्र आणि नंतर रत्नागिरी जिल्हा रुग्णालयात तिला उपचारासाठी नेण्यात आलं. त्यानंतर पीडित मुलीच्या पालकांनी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केल्यावर संबंधित नराधमाविरोधात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. गुरुवारी त्याला पोलिसांनी अटक केली. त्याला न्यायालयात हजर करण्यात आलं असता न्यायालयानं तीन दिवस पोलीस कोठडी सुनावली. राजापूरच्या पश्चिम किनारपट्टीच्या परिसरात एका तिसरीतील गरीब विद्यार्थिनीवर लैंगिक अत्याचार करत तिला धमकावण्याचा प्रकार उघडकीला आला. यामुळे परिसरात संताप व्यक्त होतोय. मुलीवर लैंगिक अत्याचारामुळे तिची प्रकृती बिघडल्यावर प्रथम सरकारी आरोग्य उपकेंद्र आणि नंतर रत्नागिरी सिव्हिल येथे तिला उपचारासाठी नेण्यात आलं. जेसीआय खेड आयोजित बावीसावा जेसी फेस्टिवल महाडनाका येथे संपन्न होणार आहे. जेसी फेस्टिवलची सुरुवात जेसी कार्निवलनं करण्यात येणार आहे. या फेस्टिवलचं उद्घाटन गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. वेगवेगळे स्टॉल, खाद्यनगरी, आनंद मेळा, सांस्कृतिक कार्यक्रम, दांडिया नाईट, खेळ पैठणीचा, परदेशी कलाकारांचे चित्तथरारक अनुभव, कलेचे सादरीकरण, प्रसिद्ध अभिनेत्यांची उपस्थिती, लावणी नृत्य असे वेगवेगळे कार्यक्रम सादर केले जाणार आहेत. त्याचबरोबर गरजू आणि होतकरू विद्यार्थ्यांना सायकल वाटप, गरजू महिलांना शिलाई मशीन, घरघंटी वाटप करण्यात येणार आहे. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी कार्यक्रम प्रमुख जेसी प्रमोद कांबळे, अध्यक्ष जेसी अमर दळवी आणि जेसीआय खेडचे सर्व सभासद प्रयत्न करतायत. पाच नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये Institute of Chartered Accountants of India तर्फे घेण्यात आलेल्या सी ए परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर करण्यात आला. यामध्ये रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडची माजी विद्यार्थिनी ऋतिका महाडिक हिनं सी ए फायनल परीक्षा उत्तीर्ण होऊन रोटरी स्कूलच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवलाय. रोटरी स्कूलची माजी विद्यार्थिनी ऋतिका महाडिक हिने सन दोन हजार अठरा एकोणीस मध्ये बारावी पर्यंतचं शिक्षण रोटरी स्कूलमध्ये यशस्वीरित्या पूर्ण केलं. तसेच इयत्ता बारावी वाणिज्य शाखेच्या पहिल्याच बॅचमध्ये तिनं शाळेत तृतीय क्रमांक देखील पटकावला. रोटरी स्कूलमध्ये शिक्षण घेत असतानाच तिची सी ए या अभ्यासक्रमाची तयारी सुरू झाली होती. यासाठी तिला रोटरी स्कूलमधील वाणिज्य शाखेच्या प्राध्यापकांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. तिच्या या यशा तिच्यावर सर्वत्र कौतुकाचा वर्षाव होतोय. ऋतिका महाडिक हिला रोटरी स्कूलमधील प्राध्यापिका रुपाली बोळस, प्राध्यापक बाळासाहेब राऊत, पारस नलावडे, संतोष पाटील, फरहीन काझी, आशुतोष वाजपेयी यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. ऋतिका महाडिक हिनं संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अभिनंदन करून तिला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. Shri Samarth Kripa English medium school Veral या प्रशालेची एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी शैक्षणिक सहल संपन्न झाली. या सहलीमध्ये तिसरी ते आठवी पर्यंतचे विद्यार्थी सहभागी झाले होते. विद्यार्थ्यांना प्रति बालाजी, राजीव गांधी प्राणी संग्रहालय, वन्य प्राणी संशोधन केंद्र कात्रज पुणे आणि श्री स्वामीनारायण मंदिर इत्यादी ठिकाणं दाखवण्यात आली. विद्यार्थ्यांना विविध जंगली प्राणी, दुर्मिळ पांढरा वाघ, राज्य प्राणी शेकरू, विविध सर्प आणि कासवांच्या जाती, मगर असे प्राणी आणि पक्षी प्रत्यक्ष दाखवून त्यांच्याबद्दल विशेष माहिती देण्यात आली. या सहलीचा विद्यार्थ्यांनी मनसोक्त आनंद घेतला. या सहलीमध्ये प्रशालेचे प्राचार्य डॉक्टर एस एस अली, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी सहभागी झाले होते. भाऊ कारले यांनी आपल्या फेसबुक अकाउंटवरून एक पोस्ट शेअर केली. यामध्ये त्यांनी आपल्या मित्राचं कौतुक केलंय. ग्रेट आर्टिस्ट संतोष केतकर यांच्या संकल्पनेतून खास हाफ मॅरेथॉनसाठी प्लॅस्टिक वेस्ट बॉटलपासून अद्भुत अशी बावीस फुटी मगर उद्यापासून सांस्कृतिक केंद्राबाहेर दिसेल असं त्यांनी यात नमूद केलंय. तसेच कदाचित भारतामधील ही पहिलीच मुव्हिंग इन्स्टॉलेशन आर्ट असेल. ही मगर हाफ मॅरेथॉनचं जबरदस्त आकर्षण ठरणार आहे असं देखील त्यांनी यात म्हटलंय. ज्ञानदीप शिक्षण प्रसारक मंडळ खेड या शैक्षणिक संस्थेच्या कैलासवासी प्रभाकर गजानन कांबळे ज्ञानदीप विद्या मंदिर भडगाव या प्रशालेतील विद्यार्थ्यांनी इडेल गिव्ह फाउंडेशन आणि अगस्त्य फाउंडेशन यांच्यामार्फत घेण्यात आलेल्या गणित आणि विज्ञान प्रश्नमंजुषा स्पर्धेत घवघवीत यश मिळवलंय. रत्नागिरी जिल्ह्यातील एकूण बावीस शाळा यात सहभागी झाल्या होत्या. यामध्ये सहावी आणि सातवीतील वरद देवेंद्र पंढेरे, सोहम दिलीप मोहिते, संवेग भरत मर्जे या विद्यार्थ्यांच्या गटाचा प्रथम क्रमांक, तर भूमी रामचंद्र भिंगारे, आस्था शैलेश सकपाळ, श्रेया चंद्रकांत पन्नमवाड या विद्यार्थिनीच्या गटाने तृतीय क्रमांक मिळवून यश मिळवलंय. प्रथम क्रमांक प्राप्त विद्यार्थ्यांच्या गटाची पुढे पुणे येथे होणाऱ्या राज्यस्तरीय प्रश्नमंजुषा स्पर्धेसाठी निवड झाली आहे. या विद्यार्थ्यांना प्रशालेतील शिक्षक रागिणी जामकर, विनोद टेंबे, संदेश जाधव यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. विद्यार्थ्यांच्या या उज्ज्वल यशाबद्दल संस्थेचे अध्यक्ष अरविंद तोडकरी, उपाध्यक्ष डॉक्टर रमणलाल तलाठी, सरचिटणीस माधव पेठे, खजिनदार विनोद बेंडखळे, विश्वस्त आणि जनसंपर्क अधिकारी दीपक लड्ढा, विश्वस्त पेरा जोयसर भालचंद्र कांबळे, संस्थापक सरचिटणीस प्रकाश गुजराती, संस्थापक सदस्य चंदन पाटणे, प्रफुल्ल महाजन, अनिल शिवदे, रुपल पाटणे आणि सल्लागार मंडळ सदस्य, ज्ञानदीप परिवारातील सर्व मुख्याध्यापक, प्राचार्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अभिनंदन केलंय. ज्ञानदीप महाविद्यालय विज्ञान आणि वाणिज्य मोरवंडे बोरज येथील राष्ट्रीय सेवा योजना विभागाकडून दरवर्षीप्रमाणे विशेष ग्रामीण पुनर्रचना निवासी शिबिराचा उद्घाटन सोहळा पंचवीस डिसेंबर रोजी संपन्न झाला. हे शिबिर पंचवीस डिसेंबर ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत जांभुर्डे मनवळवाडी येथे आयोजित केलं असून या शिबिराचं उद्घाटन ज्ञानदीप महाविद्यालय नियामक मंडळाचे चेअरमन दीपक लड्ढा यांच्या उपस्थितीत पार पडलं. पंचवीस डिसेंबर ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या दरम्यान जांभुर्डे मनवळवाडीमध्ये राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून ज्ञानदीप महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांकडून वेगवेगळे उपक्रम राबवले जाणार असून या शिबिरामध्ये महाविद्यालयातील पन्नास विद्यार्थी सहभागी झाले. यामध्ये राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून पाणी अडवण्यासाठी बंधारा बांधणे, स्वच्छता अभियान राबवणे, महिला आणि मुलींमध्ये स्वसंरक्षण आणि साक्षरतेबद्दल जागरूकता निर्माण करणे, सामाजिक बांधिलकी निर्माण करणं तसेच विविध विषयावरील व्याख्यानं आयोजित केली जाणार आहेत. ज्ञानदीप महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर विजय अनंत कुलकर्णी यांनी विद्यार्थ्यांच्या जीवनात राष्ट्रीय सेवा योजनेचं असलेलं महत्त्व अधोरेखित करताना विद्यार्थ्यांनी आपली सामाजिक बांधिलकी जपली पाहिजे असं नमूद केलंय. युवकांचे प्रभावी व्यक्तिमत्व घडवण्याचं कार्य शिक्षण क्षेत्रातून होत असतं. प्रभावी व्यक्तिमत्व घडवत असताना तरुणांमध्ये सामाजिक बांधिलकीची जाण आणि सेवाभाव निर्माण करण्याचं कार्य राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून होत असतं. त्यामुळे या योजनेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी समाजासाठी काहीतरी द्यावं असं आवाहन त्यांनी विद्यार्थ्यांना केलं. मंगळवार दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी Lions Club of Khed City आणि ज्ञानदीप शिक्षण प्रसारक मंडळ खेड यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनात Shri Samarth Kripa English medium school Veral येथील इयत्ता अकरावी मधील रासील खोत आणि मात चौगुले या विद्यार्थ्यांनी बेस्ट मॅनेजमेंट प्रतिकृतीमध्ये तृतीय क्रमांक पटकावला. तसेच तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनात अकरावी मधील अंजली जंगम हिनं निबंध स्पर्धेमध्ये उत्तेजनार्थ पारितोषिक मिळवलं. या सर्व विद्यार्थ्यांना विज्ञान शिक्षिका प्रिया वैद्य आणि मदिना चौगुले यांचं मार्गदर्शन लाभलं. यावेळी संस्थेचे संस्था अध्यक्ष सुयश पाष्टे, चेअरमन उदय शेटवे, खजिनदार दिग्विजय इंदुलकर, प्रशालेचे प्राचार्य डॉक्टर अली, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी विद्यार्थ्यांचं कौतुक केलं आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.